एकीकडे केंद्र आणि राज्य शासन कोरोना संसर्ग वाढू नये याकरिता लॉकडाऊन वाढवित आहे. जिल्ह्यात दररोज कोरोनाची रुग्णसंख्या देखील वाढत आहे. मात्र जिल्ह्याचं मिनी मंत्रालय असलेल्या जिल्हा परिषदेमध्ये कोरोना हद्दपार झालं असल्याचं चित्र सोमवारी दिसून आलं. amravati जिल्हा परिषदेमध्ये दररोज ग्रामीण भागातील नागरिक कामानिमित्त ये जा करतात. सध्या कोरोनाचे संकट संपलेले नाही, त्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय राबविणे सुरूच आहे. परंतु जिल्ह्याचं मिनी मंत्रालय असलेल्या जिल्हा परिषदेमधून कोरोना हद्दपार झालं असल्याचं चित्र सोमवारच्या दरम्यान दिसून आलं. काही ठिकाणी हात धुण्यासाठी व्यवस्थाच नाही, तर काही ठिकाणी फक्त पाणी आहे तर साबण नाही, तर काही ठिकाणी हात धुण्यासाठी पाणीच नाही. जिल्हा परिषद परिसरातील समाज कल्याण सभापती, महिला बालकल्याण सभापती यांच्या कक्षासमोर सॅनिटायझर किंवा येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी हात धुण्याची व्यवस्था दिसून आली नाही. अगदी अशाच प्रकारची परिस्थिती काही विभागासमोर दिसून आली. यामध्ये सामान्य प्रशासन विभागासमोर हात धुण्यासाठी पाणी आहे तर साबण नाही. जिल्हा पाणी व स्वच्छता विभाग कार्यालयासमोर सॅ ना सॅनिटायझर आहे ना हात धुण्यासाठी पाणी आहे. तसेच पंचायत विभाग, समाज कल्याण विभाग, वित्त विभाग या कार्यालयासमोर हात धुण्यासाठी कुठलीही व्यवस्था दिसून आली नाही. यावरून एकंदरीत जिल्हा परिषद परिसरामधून कोरोना हद्दपार झालं असल्याचं चित्र दिसत आहे. नेहमी लोकांची गर्दी असलेल्या अपंग विभागाची देखील हीच परिस्थिती आहे. तर जिल्हा परिषद बांधकाम विभाग विभागासमोर हात धुण्यासाठी पाणीच नाही आहे. जिल्ह्याचं आरोग्य जपणाऱ्या जिल्हा परिषद आरोग्य विभागासमोर कोरोना प्रतिबंधात्मक उपायांचा पुरता फज्जा उडाल्याचं निदर्शनास आलं. आणि सर्वात महत्त्वाचं कार्यालय म्हणजे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी यांचं कक्ष. यांच्या कक्षासमोर सॅनिटायझर पण नाही किंवा हात धुण्याची सोय पण उपलब्ध नाही. देशात आणि राज्यात अद्यापपर्यंत कोरोनाचे सावट टळलेले नाही, परंतु जिल्ह्याचं मिनी मंत्रालय असलेल्या जिल्हा परिषदेमधून नक्कीच कोरोना हद्दपार झालं असल्याचं या सर्व दृश्यावरून दिसून येत आहे. जिल्हा परिषद प्रशासन यावर काय करणार हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. Bureau report, Vidarbha news, Amravati.